नमस्कार, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींना आज तुम्हाला दाखवणार आहे वाळवणीचे पदार्थ. बटाटा आणि साबुदाण्यापासून अशा भन्नाट वर्षभर टिकणाऱ्या चकल्या दाखवणार आहे. पण मी ह्याला ना शिजवणार ना काही करणार, बघा लगेचच्या लगेच झटपट होणार, बिना शिजवता अगदी सोप्या पद्धतीत. मी आता हे साबुदाणे घेतलेले आहे, एक वाटी भरून घेतले होते आणि ते मी अर्धा तास भिजत ठेवले होते, जास्त नाही, अर्धा तास भिजत ठेवलेले. आणि बघा ते भिजलेले आहेत बऱ्यापैकी अर्धा तास. हे बघा, आणि ही वाटी दाखवते तुम्हाला, आता एवढी वाटी भरून होते त्याचे एवढे झालेले आहेत पहा आता. आणि आता हे मी भिजवलेत ना, पाणी डुबतपर्यंत, म्हणजे 1 इंच पाणी असं ठेवलेलं होतं, भिजत ठेवलेत. आता हे मी काढून घेते वाटीमध्ये, एका मोठ्या भांड्यामध्ये. अगदी झटपट होणारी आणि आपलं ना उन्हात वाळत घालायची किंवा ना काही, अगदी पहा तुम्ही कशा मस्त बनवणार आहे. आता ही बटाटे पण माझ्याकडे उकडलेले होते घरात असेच, मी उकडून ठेवत असते कधी पण बटाटे. आपल्याकडे उकडले तर एक्स्ट्रा मी 2-4 बटाटे फ्रीजमध्ये ठेवत असते. तर हे 2-3 बटाटे माझे होते फ्रीजमध्ये, तेच घेतलेले आहे आणि तेच त्याच्यामध्ये कुस्करणार. आता हे छान असं कुस्करून घ्यायचं, एकजीव झाला पाहिजे त्याचा, असं कुस्करायचं फक्त. एवढ्या भन्नाट लागतात ना ह्या चकल्या, उपवासासाठी बी होणार आणि तुम्हाला कधी पण असं चटारपटार खायचं असलं तर मस्त 4 वाजेच्या नाश्त्यासाठी तरी पण चालतंय, किंवा जेवणाबरोबर तुम्हाला खायचं असलं, समजा पापड नाही चाला तर ह्या चकल्या तळल्या तरी चालतं. म्हणजे फार छान लागतात, खमंग लागतात, रुचकर लागतात भरपूर. तर नक्कीच पहा तुम्ही. आता मी हे सर्व एकजीव करून घेतलेलं आहे. हे पहा असं छान एकजीव केलेलं आहे. तर ह्याच्यात मी थोडंसं तोंडाला चव येण्यासाठी किंवा रुचकर लागण्यासाठी किंवा खमंग लागण्यासाठी मी थोडंसं जिरं टाकणार आहे. जिरं तर उपवासाला चालतंच ना, तरी उपवासासाठी बी कामाला येणार आणि दुसरं बी आपल्याला छान लागण्यासाठी बी कामाला येणार. याच्यात थोडी कोथिंबीर पण घालणार आहे, रंग पण छान दिसतं आणि कोथिंबीरीने चव पण येते. ही पण उपवासाला चालती. समजा तुमच्याकडे हे दोन्हीही चालत नसेल तर घालू नका, खाली मीठच घाला तरी चालेल, तरी पण छान होतील एकदम रुचकर. तर इथे मीठ घातलेलं आहे आणि आता परत हे एकदा एकजीव करून घ्यायचा, सगळीकडे मिक्स करून घेणार आहे आपण आणि गोळा बनवून घेणार आहे, परत एकदा करणार आहे ते. तर हे बा पटकन होणारे आहे, जास्त वेळ खात नाही किंवा काहीच नाही. आता हे झालेलं आहे माझा गोळा म्हणून चांगला. आता मी घेते बा. आता बघा आपल्याकडं साचा नाही आहे तर काय करायचं, चकली तर करायची, साचा तर नाही आहे तर अशी पिशवी घ्यायची. तर बिना साच्याचं करायचे म्हटलं बघा पिशवी घ्यायची प्लास्टिकची, ही अशी घ्या किंवा दुसरी एखादी साधी पिशवी असली ती घेतली तरी चालेल, किंवा दुधाच्या पिशव्या असतात त्या घेतल्या तरी चालेल, कुठलीही घ्या आणि पिशवीत टाकायचं असं चमच्याने, म्हणजे हात पण भरत नाही जास्त, काहीच नाही. चमचा घ्यायचा, चमच्याने असं टाकायचं पिशवीमध्ये. बघा अशा पद्धतीने टाकलं ना हे पहा, बघितलं, अगदी अशाच पद्धतीने टाकायचं. हे बघा, तुम्हाला जेवढं हातात बसन तेवढं टाका. हे बघा, आता मी एवढं टाकलेलं आहे, तर ह्याला सील बंद करून घेते. त्याला जर मला जरा हवा नसली तर ती काढून टाकायची, मात्र हवा नाही पाहिजे त्याच्यामध्ये. कसं होतं ते हवा लागते, आता त्याच्यात जरा हवा भरलेली आहे, मी काढून टाकते की हवा नाही पाहिजे त्या पिशवी. पिशवी कशी सील बंद आहे नाही, मग ते खोलते मी, परत हवा काढून घेते त्याची पूर्ण. हे पहा, अशा पद्धतीने हवा मी काढून घेते. तर हवा काढली का मग बंद करते तुम्हाला. समजा नाही बंद केलं तरी चालेल, वरचं काही प्रॉब्लेम नाही. आता होल पाडायचं त्याला आणि असं चकल्या पाडून घ्यायच्या. हे बघा, सहज पडतात, वेळ लागत नाही, काय नाही. हे बघा, पटकनी होतात, अगदी सोप्या पद्धतीत. आणि ह्याला उन्हात पण नाही वाळत घालणार मी, घरातच पंख्याखाली वाळत घालणार आहे. मी 12 घंटे वाळत घातली होती, बरोबर घरातच होतं. 12 घंट्यांनी एवढ्या सुरकुटल्या आहेत, बघा किती बारीक झाले आहेत. अजून थोड्या वेळ ठेवणार आहे 4 घंटे मी अशीच घरात, बाहेर बिलकुल नाही. उन्हाळी करा, पावसाळी करा, कधीही करा, पण फार छान होतात घरातच. बघा एवढ्या झालेल्या आहेत, बारीक होतात त्या वाळल्यावर. तुम्हाला मोठ्या करायच्या तर मोठ्या बी करू शकता, मी छोटे छोटेच केलेले आहे. तळायला बी चांगलं कमी तेलात तळतात जातात आणि सर्वच काही, म्हणून मी छोट्याच केलेल्या आहेत. तर झालेल्या आहेत माझ्या बऱ्यापैकी, माझे एक छोटंसं घमिलं आहे तेवढं भरून झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला फ्राय करून बी दाखवते. किती सुंदर दिसतात, रंग फार छान आलेला आहे आणि खूप टेस्टी लागतात ह्या खायला. तुम्ही अशा, तुम्हाला सांगितलं ना, अशाही खा, कधीही खा, किंवा उपवासाला तर छानच आहे. कुठे बाहेर प्रवासाला गेलं तरी पण तिथे खाल्ल्या तरी चालेल. आता मी सगळे गोळा करते एका भांड्यात आणि तुम्हाला दाखवते. आता ह्याला मी 12 घंटे ठेवल्या होत्या, नंतर तुम्हाला परत दाखवल्या आणि परत 2-3 घंटे ठेवल्या होत्या जराशा. आता तुम्हाला फ्राय करून दाखवते. हे बघा, एवढ्या झालेल्या आहेत एकच वाटीमध्ये, एकच वाटी साबुदाणे होते. पहा किती झालेले आहेत का नाही. तर आता मी तुम्हाला तेल घेते आणि तेलावर फ्राय करून दाखवते कशा फुलतात. पांढऱ्या शुभ्र होणार, मस्त होणार. रंग आत्ताच किती छान दिसते, फ्राय केल्यावर किती छान दिसणार. तर हे बघा, आता तेलात टाकली मी. एकदम स्लो करायचा, गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाही तर करपून जातील. अगदी स्लो होऊ द्या, काय जास्त वेळ खायला नको, काय नको, कमी तेलात मी करून घेते. बघा आधी भरकोनीवरती, आणि बघा फुगली का नाही, टम्म फुगली, किती मस्त दिसती, अगदी टम्म फुगली. अगदी छोटे छोटे आहेत पण बघा किती फुलतात.
मस्त फुलतात का नाही? हे बघा, ही झालेली आहे अगदी छान आणि बिना साच्याचे, ना उकडायचं ना काहीच टेन्शन. साचा बी नाही वापरला आणि उकडले बी नाही. म्हणजे काही कसं साबुदाणे उकडून घ्या, हे करा ते करा, काहीच नाही. साबुदाणे भिजवले आणि ते पण 2च घंटे भिजवलं, तर जास्त नाही. 2 घंट्यातच मी काढलेलं आहे. पहा किती सुंदर झालेले आहेत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा पद्धतीने करून पहा मैत्रिणी, उन्हाळ्याचा दिवस हे पटकन सुकतात. जरा हिवाळ्यामध्ये किंवा थंडी पावसाळ्यामध्ये तर नकाच करू, पण हिवाळ्यामध्ये पण केलं तरी मग 2 दिवस सुकायला लागणार घरातच सुकवलं तर. आणि ह्या जर तुम्ही उन्हात ठेवल्या आणि एक दिवसातच पुऱ्या खडखडीत होणार, मोकळ्या होणार. उन्हात जर ठेवल्या तर एकच दिवस लागणार, जास्त नाही लागणार. आता मी 12 घंटे होऊन 4 घंटे आणखीन झाले, तुम्ही 16 घंटे झालेले आहे घरातच ठेवून. हे बघा मस्त झालेले आहेत एकदम. आता मी तोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम कुरकणी तुटून जातात त्या. हे बघा किती चुरा झालेला आहे मस्त, पहा किती सुंदर. तर मैत्रिणी नक्कीच आवडेल, आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी छान नवीन नवीन अशा रेसिपी घेऊनच जाईन तुम्हाला, पाहत राहा. नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करीत जा, तर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील. आता तुम्हाला मसाल्याविषयी पुढे सांगते.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले तर घ्याच, पण चकल्या कशा झाल्या त्या पण सांगा मैत्रिणी. चला परत भेटूया, बाय.